ठरलं तर मग या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागामध्ये प्रिया सांगत असते, अगं असं काय करतेस, अर्जुन आणि माझी लंच डेट ठरली होती, पण अचानकपणे अर्जुनला फोन आला. फोन आल्यावरती अर्जुनला एक अचानक मीटिंग लागली. मग मीच त्याला म्हटलं, अरे लंच डेट काय, कधीही कॅन्सल होऊन पुन्हा आपण जाऊ शकतो, पण बिझनेस मीटिंग महत्वाची आणि त्यामुळे तो ना कॅफेमध्ये लंचसाठी गेलाय. तू उगाचच टिफिन वगैरे घेऊन काही जाऊ नकोस, तो काही तुला ऑफिसमध्ये भेटणार नाहीये, त्यामुळे उगाच तुझी फेरी वाया जाईल. कारण कसं आहे ना, अर्जुन तुला जे सांगत नाही त्या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त मला सांगतो. असं म्हणत प्रिया आता मुद्दाम सायलीच्या मनामध्ये अर्जुनविषयी विष पेरण्याचं काम करत असते. सायली मात्र प्रियाचं काहीही न ऐकता ती अर्जुनचा टिफिन भरते आणि टिफिन भरून अर्जुनला ऑफिसमध्ये घेऊन जाण्यासाठी निघते. प्रिया तिचे कान भरत असते, पण सायलीला काही फरक पडत नसतो. तोपर्यंत इकडे आता महिपत आपल्या माणसाला सांगत असतो, काय रे हे काय, हे चिंधीगिरी कसली, म्हणजे तुम्हाला मी पैसे वसूल करायला पाठवलं ना, नुसते रील बघत बसता, पैसे वसुलीचं काम राहिलं बाजूला, ती कामं तुम्हाला काही जमत नसतील ना तसं सांगा. असं म्हणत महिपत आपल्या माणसाला ओरडतो आणि जा जा निघ जा, अति झालंय तुमचं आता. आणि तितक्यात त्यांना आमदार सावंत यांच्या पी एचा कॉल येतो आणि महिपत म्हणतो, हॅलो काय म्हणताय? अहो तेच तर आश्रमशाळेचा स्टे उठवा की, म्हणजे कसं आहे त्याच्यामुळे आमचं खूपच नुकसान झालंय. आमचं या नुकसानमध्ये जर आश्रमशाळेचा स्टे उठला तर त्याच्यावरती आम्ही बिल्डिंग बांधू शकतो, मग तुमच्या नावावरती त्यातला एक फ्लॅट मात्र नक्की होणार आहे. लवकरात लवकर हा स्टे उठला ना की आमचं काम सुरळीत होईल आणि हे काम फक्त तुम्हीच करू शकता, तुम्हीच आम्हाला मदत करू शकता. बघा जितक्या लवकर आमचं काम होईल तितक्या लवकर फ्लॅट तुमच्या नावावरती होईल, काय विचार करताय बघा. असं म्हणत आता इकडे महिपत त्या माणसाला लाच देऊन आपला स्टे लवकरात लवकर कसा उठेल याचा प्रयत्न करत असतो आणि फायनली ते काम झालेलं असतं. आश्रमशाळेचा स्टे म्हणजे आश्रमाचा स्टे उठण्यासाठी खूप मोठा आता इकडे जॅक लावलेला असतो आणि ते पूर्ण झालेलं असतं. तितक्यात तिथे प्रिया आता साक्षी येते आणि साक्षी म्हणते, अण्णा कोणाचा फोन होता? यावरती महिपत म्हणतो, सावंत साहेबांच्या पी एचा फोन होता आणि त्यांनी सांगितलंय की आश्रमाचा आपला स्टे उठलेला आहे. यावरती साक्षी म्हणते, काय म्हणजे तिकडे आपण बांधकाम करू शकतो का? महिपत म्हणतो, तर काय, आणि तू सारखी म्हणत होतीस की हे राजकारणी आपल्याला काही उपयोगाला येत नाहीयेत म्हणून, तर हे राजकारणीच उपयोगाला येतात, त्यांची आपण मदत करायची, ते आपली मदत करणार. आणि स्टे उठला म्हणून काय विचारतेस, उठला म्हणजे उठलाच. आता आपण तिथे ना छानपैकी रिसॉर्ट बांधू शकतो, कसली कसली तू काळजी करू नकोस. आता मी पण बघतो की अर्जुन सुभेदार काय करू शकतोय या सगळ्यामध्ये, अर्जुन सुभेदार मला आता कसा अडवू शकतोय ते. असं म्हणत महिपती फुशारक्या मारत असतो तोपर्यंत इकडे आता प्रिया आणि इकडे साक्षी सायली दोघी जणी येतात त्या ऑफिसमध्ये. सायली म्हणते, बघ प्रिया, तू बोलत होतीस ना की हे ऑफिसला नाही आहेत, हे बघ हे ऑफिसलाच आहेत. असं म्हणत सायली आता केबिनमध्ये एंटर करते आणि पाहते तर काय, खरंच अर्जुन तिकडे नसतो. अर्जुन नसल्यामुळे आता मात्र प्रियाला खूपच मजा येते, तर सायलीला खूप वाईट वाटतं. प्रिया म्हणते, काय, कुठे आहे अर्जुन? अगं तुला मी हेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे की अर्जुन आणि माझी लंच डेट कॅन्सल झाल्यामुळे तो ना इकडे गेला होता त्याच्या लंच मीटिंगला. अगं तेच सांगते, तुला ऐकायचंच नाहीये. आणि तुला हे माहिती आहे का की तो आत्ता कुठे गेलाय म्हणून? तो आत्ता गेलाय रेनबो कॅफेमध्ये. म्हणजे त्याची बिझनेस मीटिंग आहे ना ती फक्त आणि फक्त रेनबो कॅफेमध्ये आहे. विचार, तू फोन करून विचार तो कुठे आहे ते. असं म्हटल्यावर ती सायली आता अर्जुनला कॉल लावते. हॅलो अर्जुन सर, कुठे आहात तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, मी ना एका क्लायंट सोबत मीटिंगला आहे, पण तुम्ही का हे विचारताय? यावरती सायली म्हणते, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या, कुठे आहात तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, मी ना मी हॉटेल रेनबोमध्ये आहे, रेनबो कॉफे कॅफेमध्ये आहे. असं म्हटल्यावर ती सायलीला धक्का बसतो. इतकी सगळी इत्यंभूत माहिती प्रियाला कशी काय, तिला जरा आश्चर्यच वाटतं. तोपर्यंत आता मात्र सायली फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती प्रियाचा आता मात्र इकडे कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलला असतो. काय मी तुला बोलले होते ना, म्हणजे कसं आहे ना, ज्या गोष्टी अर्जुनने तुला सांगायला हव्या आहेत त्या गोष्टी अर्जुन तुला सांगतच नाहीये, त्या गोष्टी फक्त आणि फक्त मला माहिती आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, अर्जुन ना हा फक्त आणि फक्त माझा आहे. असं म्हणत ती आता अर्जुनच्या खुर्चीवरती बसते. खुर्चीवरती बसल्यावरती सायली अधिकच चिडते. उठ, आत्ताच्या आत्ता उठ, पहिली उठ. म्हणजे कसं आहे ना, ही खुर्ची अर्जुन सरांची आहे आणि इथे बसण्याचा अधिकार तुला नाहीये. यावरती प्रिया सांगते, काय अधिकाराच्या गोष्टी करतेस, अजूनही माझा अधिकार काय आहे हे तुला कळलंच नाही का? अगं मी ना मी अर्जुनची इतकी जवळची मैत्रीण आहे की त्याची खुर्ची सुद्धा माझी आहे, त्याच्या खुर्चीवरती बसण्याचा अधिकार सुद्धा माझा आहे, तू काय मला सांगतेस? असं म्हणत प्रिया खुर्चीत काही बसत नाही, तर सायली हट्टाला पेटते, तिचा हात धरते, तिला खेचते आणि एक लक्षात ठेव, तू कितीही आमच्यामध्ये काड्या घालण्याचा प्रयत्न केलास ना तरी माझा अर्जुन सरांवरती ठाम विश्वास आहे आणि तो विश्वास असाच राहणार आहे. त्यामुळे तू आमच्यामध्ये उगाचच काहीतरी विष कालवण्याचं काम करू नको, मी तुझ्यावरती बिलकुल विश्वास ठेवणार नाही. असं म्हणत सायलीने प्रियाला जबरदस्त धमकी दिलेली असते. आणि आता सायली म्हणते, तू हे धंदे का करतेस ग? प्रिया म्हणते, का ग, सकाळी तू माझ्या थोबाडीत मारलीस त्यावेळेला तुला काहीच नाही वाटलं का?
सायली म्हणते, बघ ज्या वेळेला चुकशील ना त्यावेळेला तुला मी अशीच रोखेन, पण यासाठी तू माझ्यामध्ये आलीस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत सायली तिला चांगलीच धमकी देते. प्रिया तरी सुद्धा निर्लज्जासारखी खुर्चीतनं काही उठत नाही. आणि सायली, तुला काय वाटते, तू मला ह्या अशा धमक्या दिल्यास म्हणून मी घाबरेन का? मी तुला तितक्याच ताकदीने पुरून उरणार आहे, असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये अजूनच शेफारलेली असते. तोपर्यंत इकडे आता महिपत आणि नागराज यांची भेट होते. महिपत म्हणतो, काय नागराज शेठ, मग तुमच्या वहिनीला मारण्याचं कुठपर्यंत आलंय? नक्की काय चाललंय तुमच्या मनामध्ये? तुम्ही हल्ली कोणतीही गोष्ट सिरियसली घेतच नाहीये. यावरती नागराज म्हणतो, नाही नाही, मी तयार आहे म्हटलं ना, काहीही झालं तरी प्रतिमाला संपवायचं म्हणजे संपवायचंच. म्हणजे एक काम करायचं, आपण प्रियाला सांगितलंय की नाही, प्रियाला सांगितलंय की लक्ष ठेव, जरासा वेळ मिळाला ना की लगेचच या सगळ्यामध्ये आम्हाला कळव की काय तिकडे घडतंय काय नाही घडत, आणि ताबडतोब मग आम्ही याच्यावरती ॲक्शन घेऊ, लवकरात लवकर प्रतिमाला संपवण्याचं काम करायचं. नेमकी साक्षी तिकडे येते आणि काय चाललंय, मी तुम्हाला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की एखाद्याला प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जीव घेणं हे नसतं. तुम्हाला कळतंय का? या सगळ्यामध्ये दरवेळेला माणसं मारणं हे सोपं नाहीये, कारण एका ऑलरेडी खुनाच्या केसमध्ये आपण अडकलोय, तो अर्जुन आपल्या पाठी हात धुवून लागलाय. मग या सगळ्यामध्ये जर अजून एखादा खून करण्याचा विचार केलात तर मात्र आपण अजून अडकले जाऊ. तुम्ही विचार करा, काय बोलताय काय करताय ते. अण्णा, तुम्ही खून वगैरे काही करणार नाही आहात, असं म्हणत साक्षी आता महिपतला समजवत असते. महिपत म्हणतो, नागराज शेठ कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुमच्या वहिनीची स्मृती परत आली आणि मग स्मृती परत आल्यावर ती तिने सांगितलं की हा अपघात हा आपण डोक मी घडवलाय, म्हणजे मी अपघात घडवलाय आणि त्यानंतर मी तिला जाळण्याचा प्रयत्न केला, तर सगळ्यात पहिली माझी रवानगी जेलमध्ये, म्हणजे होऊ दे माझी रवानगी जेलमध्ये झाली तर मला काही फरक पडत नाहीये. यावरती नागराज म्हणतो असं, आणि मग त्यानंतर ही पण गोष्ट सिद्ध होईल की तन्वी ही खोटी आहे आणि त्यानंतर माझी आणि प्रियाची आमच्या दोघांची पण रवानगी जेलमध्ये होऊ दे. यावरती महिपत म्हणतो, मग काय, माझ्या लेकीला काही पडलेलंच नाहीये. आणि मग तो रागारागात साक्षीकडे बघतो, बाप आहे मी तुझा बाप, मी जे करतोय ना ते काय करू, हे करू का ते करू, हे तू मला सांगायचं नाहीयेस. या सगळ्यामध्ये हेच सोल्युशन आहे की प्रतिमाला संपवणं. जर प्रतिमाला संपवलं नाही तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला मान खाली घालायला लागेल आणि आपली मान अडकवून जेलमध्ये जायला लागेल. ही गोष्ट तुला जर का समजत नसेल तर तोंड जरा बंद ठेव, बापाच्या पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करू नकोस, असं म्हणत महिपत आता इकडे साक्षीला जबरदस्त धडाका देतो आणि साक्षी आता काहीच बोलत नाही. तोपर्यंत सायली आणि प्रिया घरी आलेल्या असतात. घरी आल्यावरती प्रियाची मजल जास्तच वाढते. म्हणजे आता सायलीला आपण मात दिलेली आहे या गोष्टीचा तिला इतका माज येतो आणि ती आता सांगत असते, आता ना आता मी आणि अर्जुन आम्ही दोघं जण उद्या डेटला जाणार आहोत. आणि ती अर्जुनला फोन करण्याचं नाटक करते. काय रे अर्जुन, आटपली की नाही तुझं डेट वगैरे सगळं, म्हणजे मीटिंग वगैरे? ही मीटिंग आटपली असेल तर लवकरात लवकर घरी ये. काय तू मला मिस करतोयस? नाही नाही मी पण तुला मिस करते, असं म्हणत ती फोन ठेवते. फोन ठेवून झाल्यावरती प्रिया आता मुद्दाम सायलीला त्रास देण्यासाठी किचनमध्ये येते आणि काय अर्जुन कधी येणार आहे, काय येणार आहे, तुला काहीच माहित नाहीये ना, असं म्हणत मुद्दाम ती त्रास द्यायला लागते. तोपर्यंत लॉन्ड्रीचे कपडे घेऊन आता लॉन्ड्रीवाला आलेला असतो आणि सायलीला तो सांगतो, सायलीताई कपडे. यावरती सायली येते आणि ते कपडे घेते, पण अचानकपणे खूप सारे कपडे असल्यामुळे ते कपडे तिच्या हातातून खाली पडतात. त्यावेळी ते प्रिया सांगायला लागते, हे काय सायली, म्हणजे आता तू माझा राग त्या कपड्यांवरती का काढायला लागलेली आहेस? काय गरज पडले तुला राग वगैरे काढायची? आता ह्या मूर्ख प्रियाला काय उत्तर द्यायचं सायलीला काहीच कळत नसतं. सायली बिचारी गप्पच असते. तितक्यात तिथे विमल येते. विमल येते आणि सायलीताई काय झालं? यावरती सायली काही बोलणार तितक्यात प्रिया म्हणते, काय विमलताई, म्हणजे तुमच्या सायलीताईंना साधं कपड्यांचं ओझं पण सांभाळता येत नाहीये, म्हणजे कमालच झाली म्हणायची नाही का? असं म्हणत प्रिया मुद्दाम आता विमलला डिवचते आणि जर तिला कपड्यांचे लॉन्ड्रीचे कपडे नीट ठेवता येत नसतील तर काय उपयोग आहे या सगळ्यामध्ये? हे सगळं करताना घरची जबाबदारी तरी कशी सांभाळणार ती, असं म्हणत मुद्दाम प्रिया डिवचते. त्यावरती आता इकडे विमल सांगते, कसं आहे ना, सायलीताई अख्खं घर सांभाळतात, हे घर सांभाळत असताना या सगळ्यामध्ये आम्ही त्यांना मदत छोटी मोठी करणार आणि सायलीताई ही छोटी मोठी कामं आहेत नाही आम्ही करू, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका बरं, ही घरातली छोटी मोठी कामं करायला मी आहे ना, असं म्हणत विमल प्रियाच्या तोंडी न लागता सायलीशी बोलत असते. तोपर्यंत इकडे आता सायली प्रतिमाचे जे कपडे असतात ते कपडे घेऊन प्रतिमाच्या रूममध्ये येते. प्रतिमा आपल्या रूममध्ये असते तर सायली म्हणते, प्रतिमा आत्या मी तुमचे कपडे आहेत ना हे तुमच्या कबर्डमध्ये ठेवते, असं म्हणत इस्त्रीचे कपडे प्रतिमाच्या कबर्डमध्ये सायली ठेवते आणि प्रतिमा आत्याला तुम्हा जेव्हा लागतील तेव्हा हे कपडे इकडून काढून घ्या असं सांगून तिकडून निघून जाते. सायली निघून गेल्यावरती प्रतिमा सायलीकडे पाहतच बसते. ज्या वेळेला सायली निघून जाते आणि ती खाली येते तोपर्यंत अर्जुन खाली आलेला असतो. खाली आलेल्या अर्जुनला कब्जा करत इकडे आता मुद्दामच प्रिया त्याच्याशी बोलत बसते, कशी झाली तुझी मीटिंग, काय झालं? म्हणजे या सगळ्यामध्ये अर्जुन ॲक्च्युली का महत्वाचं काम करत असतो, त्याचं लक्ष प्रियाकडे नसतंच, तो आपल्या मोबाईलमध्ये असतो. मग तेवढा चान्स साधून प्रिया आता म्हणते, ते काय झालं, आपली लंच डेट कॅन्सल झाली ना, असं म्हटल्यावरती हं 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 अर्जुन असं म्हणतो. यावरती प्रिया म्हणते काय कॉफी हवे ना सायली, कॉफी टाक बरं ह्याला. सायली चिडते आणि भरपूर सारी पहिल्यासारखीच कॉफी ठेवते. आता अर्जुन गडबडतो, जर ह्यांनी पुन्हा आता गैरसमज करून घेतला तर ह्या प्रियामुळे आमच्यामध्ये भांडणं होतील आणि प्रियामुळे हे भांडण त्याला नको असतं. त्यामुळे अर्जुन म्हणत असतो सायली कॉफी ठेवा. यावरती सायली कॉफी ठेवते आणि प्रियाला सांगते की सायली अगं आटप लवकर, नवरा दमून आलाय, त्याला कॉफी द्यायला नको का? आणि काय अर्जुन कसा होता दिवस, क्लायंट सोबतची मीटिंग कशी झाली, असं म्हणत आपल्याला सगळ्यातलं सगळं माहिती आहे असं दाखवत प्रिया आता या सगळ्यामध्ये सायलीला जळवत असते. मग आता अर्जुन किचनमध्ये येतो आणि आता तो सांगतो काय कटकट आहे ह्या प्रियाची, म्हणजे किती त्रास देते, जरा ऑफिसमधून येऊन निवांत बसावं तर ह्या प्रियाची कटकट काही संपतच नाहीये, सारखी आपली कट कट कट, मला तर इतका कंटाळा आलाय म्हणून तुम्हाला सांगू मी. यावरती सायली म्हणते खरंच खरंच तुम्हाला कंटाळा आलाय की हे सगळं हवं हवंसं वाटते? यावरती आता अर्जुन गडबडतो, काय झालंय काय, तुम्ही नक्की का चिडलायत, आता तुमच्या मनामध्ये काय आहे मला समजेल का? यावरती आता इकडे सायली म्हणते नाही नाही काहीच नाहीये. अर्जुन चिडतो आणि काय झालं तुमचं, अहो ऐका तरी, असं म्हणत सायलीच्या मागोमाग तो रूम मध्ये जायला निघतो. चिडून सायली आपल्या खोलीत ऑलरेडी गेलेली असते. सायली ज्या वेळेला खोलीत जाते तोपर्यंत इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी बोलत असते. कल्पना पूर्णाजीला सांगत असते, तुम्हाला माहितीये का पूर्णाई, म्हणजे ह्यांनी ना जे गिफ्ट दिलं होतं ना प्रतिमा वंसांना, ते त्यांनी शोधलं सुद्धा. यावरती पूर्णाई म्हणते काय तुला हे प्रतिमा बोलली का? कल्पना म्हणते नाही हो, प्रतिमा वंश आपल्या कुठे वाऱ्याला तरी उभ्या राहतात का, त्या साधं आपल्याशी बोलायला मागत नाहीत, आपल्यापासून लांब लांब जातात. अहो मला हे सगळं सायलीने सांगितलं. सायली मला सांगत होती की या सगळ्यामध्ये हळूहळू प्रतिमा त्यांना गोष्टी आठवण्याची सुरुवात होईल. यावरती पूर्णाजी थोडीशी उदास होते आणि काय बघ ना माझं नशीब, म्हणजे माझी मुलगी डोळ्यासमोर आहे पण तिला काही आठवावं म्हणून सुद्धा आम्ही प्रयत्न करू शकत नाही. यावरती कल्पना म्हणते अश्विनने आपल्याला काय सांगितलंय, आपण जाणून बुजून त्यांना काही आठवावं असे प्रयत्न करायचे नाही आहेत, पण स्वतःहून त्यांना गोष्टी आठवल्या तर मात्र चांगलंच आहे की. सायली सांगत होती जे कोलाजचं पेंटिंग आहे ना त्यांनी दिलेलं, ते तिने भिंतीला लावून ठेवलं होतं. म्हणजे काय हळूहळू ती आपल्या सगळ्यांना एक्सेप्ट करायला लागलेली आहे पूर्णाई. तुम्ही या सगळ्यामध्ये उगाच चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल असं म्हणत आता इकडे कल्पना पूर्णाजीला समजवत असते. त्यावरती पूर्णाजी म्हणते कसं आहे ना, सायली आहे ना तर मला कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही, सायली सगळं काही व्यवस्थित करते, मला याची खात्री आहे असं म्हणत पूर्णाजी आणि कल्पना सायलीचं कौतुक करत असतात आणि सायलीच प्रतिमाला बरं करू शकेल या गोष्टीवरती त्यांचा ठाम विश्वास असतो.
तोपर्यंत चिडलेली सायली रूममध्ये येते. अर्जुन म्हणतो आता काय झालं? यावरती सायली म्हणते तुम्ही आज दुपारी रेनबो कॅफेमध्ये गेला होतात, मला का नाही सांगितलं? अर्जुन म्हणतो अहो असं काय करताय, माझ्या सगळ्या बिझनेस अपडेट्स मी तुम्हाला कुठे सांगत असतो, तुम्ही काहीही बोलताय. यावरती सायली म्हणते का का नाही तुम्ही मला सगळं सांगितलं? यावरती अर्जुन म्हणतो अहो मी याच्या आधी कधी तुम्हाला बिझनेस अपडेट दिल्यात? यावरती सायली म्हणते असं, मग मला जर का बिझनेस अपडेट द्यायला तुम्हाला आवडत नाहीत तर मग प्रियाला कसं काय सगळं माहिती? प्रियाला इत्यंभूत माहिती कशी काय मिळाली? तुम्ही कुठे गेलात, तुम्ही काय करता, कोणासोबत तुमची डेट आहे, कोणत्या कॅफेमध्ये आहे, कोणत्या वेळेला आहे, हे प्रियाला कसं काय कळलं? तिने मला सांगितलं मी तुमच्या ऑफिसमध्ये टिफिन घेऊन यायला निघाले होते, त्यावेळेला प्रियाने मला सांगितलं की तुम्ही रेनबो कॅफेमध्ये गेलात. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार सायली आता इकडे अर्जुनला सांगते आणि अर्जुनची ट्यूब पेटते आणि तो विचार करतो हे प्रियाला कसं कळलं? त्याच वेळेला अर्जुनला आठवतं की आपण ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती बसलो होतो आपल्या बाजूलाच प्रिया होती आणि ती आपल्या मोबाईलमध्ये टोकून टोकून आता पाहत होती. त्यावेळेला अर्जुन म्हणतो हा मिसेस सायली मला आत्ता आठवलं, म्हणजे ज्या वेळेला आपण न चहा पिण्यासाठी बसलो होतो बघा तेव्हा प्रिया माझ्या बाजूला बसली होती आणि त्याच वेळेला मी क्लायंटला मेसेज केला की या या वेळेला आपण रेनबो कॅफेमध्ये मीटिंग करूया. कदाचित तन्वीने ते सगळं वाचलं असेल आणि तुम्हाला जळवण्यासाठी, तुम्हाला त्रास देण्यासाठी हे सगळं केलं असेल. यावरती सायली म्हणते असेल कदाचित. अर्जुन म्हणतो विश्वास आहे ना तुमचा माझ्यावरती? सायली म्हणते प्रियापेक्षा नक्कीच जास्त माझा विश्वास तुमच्यावरती आहे. असं म्हणत आता इकडे सायली अर्जुनला माफ करून टाकते आणि त्यानंतर म्हणते ही डायरी, या डायरीमध्ये तुम-, तुमचं सगळी दिनचर्या लिहून ठेवा. यावरती अर्जुन म्हणतो दिनचर्या? यावरती सायली म्हणते स्केड्यूल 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 लिहून ठेवा, म्हणजे तुम्ही कुठे कोणत्या वेळेला कधी जाता हे मला समजेल, म्हणजे प्रियाला दरवेळेला मला तोंड देता येईल. अर्जुन म्हणतो ठीक आहे द्या इकडे, तुमचं जर का या सगळ्यांनी समाधान होणार असेल तर मी स्केड्यूल सगळं याच्यावरती लिहितो. असं म्हणत नाईलाजाने अर्जुन ती डायरी घेतो आणि आत्ता तरी तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? सायली म्हणते हो आहे माझा विश्वास. पण या सगळ्यानंतर घडणारी घटना अजून भयानक असते. प्रिया पुन्हा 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 अर्जुनच्याच खोलीत जायला निघालेली असते आणि सायली तिला सांगत असते खबरदार प्रिया तू आमच्या खोलीत गेलीस तर. यावरती आता इकडे प्रिया सांगत असते हे बघ सायली तू नको मला सांगूस, मला अर्जुनने सांगितलेलं आहे की तुला कधी वाटेल तेव्हा आमच्या खोलीमध्ये यायचं, मी खोलीमध्ये जाणार म्हणजे जाणार. यावरती चिडलेली सायली म्हणते खबरदार प्रिया जर तू खोलीत गेलीस तर गाठ माझ्याशी आहे. प्रिया या सगळ्यामध्ये सायलीला काही आठवत नाही आणि दोघी जणी पायऱ्यांवरती असतात. दोघी पायऱ्यावरती असताना प्रिया आता सायलीला धक्का देते आणि पुढे जाते. सायली तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणत्याही गोष्टीने प्रिया थांबणार नसते. ती सायलीला धक्का देते आणि त्याचमुळे सायली आता गडगडत खाली जाते आणि प्रियावरती निघून येते. पण खाली जो पडण्याचा आवाज असतो तो सगळ्यांपर्यंत पोहोचतो. अर्जुनला पण तो आवाज जातो आणि त्याने सायलीला खाली पडताना पाहिलेलं असतं. खाली पडताना सायलीला पाहिल्यावरती अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. तो धावत पळत खाली येतो. तोपर्यंत कल्पना आणि बाकी सगळे विमल वगैरे आलेले असतात. सायली काय झालं, सायली काय झालं असं म्हणत अर्जुन सायलीला उठवण्याचा प्रयत्न करतो. पण या सगळ्यामध्ये सायलीची शुद्ध पूर्णपणे हरपलेली असते. प्रियाने धक्का दिल्यामुळे सायलीची शुद्ध हरपले. आता या सगळ्यातून सायली कशी बरी होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे. आणि सायली बरी झाल्यावरती तिला लहानपणीच्या आठवणी आठवणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.